कर्नाटक राज्यातील काँग्रेस सरकारची व मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या महत्त्वाकांक्षी शक्ती योजनेतून पाचशे कोटी महिला प्रवास मोफत. निपाणीत भव्य बस पूजन कार्यक्रम उत्साहात पार पडला. कर्नाटक सरकारच्या महत्त्वाकांक्षी शक्ती योजनेअंतर्गत राज्यातील महिलांनी आतापर्यंत पाचशे कोटी मोफत प्रवासाचा लाभ घेतला आहे. या ऐतिहासिक टप्प्यानिमित्त आज निपाणी येथे बस पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष व बुडा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव चिंगळे सर यांनी केलं. निपाणी तालुका गॅरंटी अनुष्ठान प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री रमेश जाधव व जिल्हा गॅरंटी अनुष्ठान प्राधिकरणाचे उपाध्यक्ष श्री अमोल बन्ने यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात मार्गदर्शन करताना लक्ष्मणराव चिगळे सर म्हणाले, कर्नाटकातील काँग्रेस सरकार हे सर्वसामान्यांचे सरकार असून मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली जनतेसाठी दिलेल्या पाच गॅरंटी योजना राज्यात यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. शक्ती योजना ही त्यातील एक महत्त्वाची योजना असून महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सशक्तीकरणाचा मार्ग खुला करणारी आहे. या कार्यक्रमास महिलांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि सरकारच्या या उपक्रमाचं स्वागत केलं. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक प्रशासन व परिवहन विभागाच्या सहकार्याने पार पडले. यावेळी प्रमुख उपस्थिती श्री राजेश कदम मालक, श्री सुजयदादा पाटील, रोहन साळवे मालक, बसवराज पाटील अण्णा, निकूदादा पाटील, सुमित्रा उगळेताई, ज्योती कदमताई, वर्षा चव्हाण मॅडम, नगरसेविका शांती सावंत मॅडम, जितूकाका चेंडके, यासीन मनेर, जीवन थोरबोले, आमीन बुद्ध्याळे, रमेश हराळे, धीरज वाडकर, अवधूत गुरव, प्रतीक शहा, प्रशांत हंडोरे, अमृत ढोले, संदीप इंगवले, बाळासाहेब कामते, लोकेश घासते व शासन नियुक्त नगरसेवक, नगरसेविका, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani Newsसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.